हाय पिशमी, काय करतेस? हाय. वाव, किती छान सुगंध येतोय. कुठला परफ्यूम लावला असतो? खूप महाग असेल ना? हो, दोनशे रुपये. काय, फक्त दोनशे रुपये? मला पण सांग ना असे काही परफ्यूम जे माझ्या बजेटमध्ये असतील. ओके, ये बघ मग पूर्ण व्हिडिओ. तुला एक नाही, दोन नाही, अख्खे पाच मी असे परफ्यूम सांगणार आहे जे फक्त तीनशे रुपयाच्या आत आहे आणि पूर्ण दिवसभर टिकतील. शेवटचे दोन जे आहेत ते फक्त शंभर आणि दीडशे रुपयातच आहे, फक्त तुला सांगते. तुम्ही काय करता इथे? चला व्हिडिओ बघायला. ओके, आपल्या बजेट परफ्यूम लिस्ट मधला सगळ्यात पहिला परफ्यूम आहे प्लम्प बॉडी लविंगचा हवाईन रुम्बा. खूप रिफ्रेशिंग परफ्यूम आहे. याला लावताच असं फ्रेश फ्रेश फिलिंग येतो आपल्याला. आपल्याला सकाळी उठल्यावर फ्रेश झाल्यानंतर जी आपल्याला फिलिंग हवी असते ना, ती ही परफ्यूम देते. ऑफिसला जात असाल तर हा परफ्यूम एकदम बेस्ट आहे. तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही याला कॅरी करू शकता. याची लेटेस्ट ॲमेझॉनवरची प्राइस जी आहे ती मी इथे लिहिते. आणि ही माझी दुसरी बॉटल आहे जी आतापर्यंत एवढी संपतही आलेली आहे. तर हा किती माझा फेवरेट आहे हे तुम्हाला समजू शकतं. आणि हा परफ्यूम दिवसभर टिकतो, याची लॉन्जिटिव्हिटी खूप आहे. तुम्ही बॉडीवर लावलात तर सहज पाच सहा तास टिकतो आणि तुम्ही कपड्यांवर लावलात तर याचा सुगंध तर भरपूर दिवस तुमच्या कपड्यांवर राहतो. So this is my first recommendation. चला बघूया दुसरा परफ्यूम. ओके, तर दुसरा परफ्यूम आहे सिक्रेट टेम्पटेशनचा रोमांस. हा परफ्यूम वेडिंगमध्ये, लग्नामध्ये लावायला एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट आहे. लग्नात जो आपल्याला एकदम फ्लोरल असा फुलांचा सुगंध हवा असतो, पण सगळीच जण कसे मोगरा मोगरा लावतात, आपल्याला त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं हवं असतं आणि मोगऱ्याच्या वासाने डोकंसुद्धा दुखायला लागतं. तर त्याच्यापेक्षा वेगळा हा एक फ्लोरल सुगंध देतो, एकदम फुलांचा छान सुगंध येतो ह्याच्यातून आणि काहीतरी वेगळा सुद्धा वाटतो. खूप स्ट्रॉंग नाही आहे, लावल्यावर एकदम मस्त फ्रेश वाटतं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांचं डोकं सुद्धा या परफ्यूमने दुखत नाही. नाहीतर लग्नामध्ये तुम्ही कधी जाणवलं असेल की मोगरा परफ्यूम लावून लोक येतात, त्यांच्या बाजूला बसलं तर डायरेक्ट डोकं दुखायला लागतं. असं ह्या परफ्यूमने होणार नाही. हा तुम्ही लावून गेलात कोणत्याही लग्न समारंभामध्ये तर तुम्हाला नक्की चार लोक विचारतील की कुठला परफ्यूम लावलाय. तिसरा जो माझ्याजवळ परफ्यूम आहे तो मी ऑफलाईन शॉप केलेला होता. झुडिओमध्ये नवीन मिनी perfumes आलेले आहेत, त्यामधला हा आहे झुडिओचा डान्स परफ्यूम. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहे, वेगवेगळे ऑर्डर्स आहेत. तर ह्याच्यामधला हा मी परफ्यूम शू चूज केला आहे. जेव्हा मी याला स्प्रे केलं होतं तेव्हा तो मला थोडा स्ट्रॉंग वाटला, पण नंतर जेव्हा तो सेटल व्हायला लागतो, वा, याचा सुगंध इतका सुंदर देतो, इतका रिफ्रेशिंग येतो की हा तुम्ही डेली वेअरमध्ये नक्कीच वापरू शकता. मला माहिती नाही याची लॉन्जिटिव्हिटी तेवढी जास्त नाही आहे, तुम्हाला मे बी तीन चार तासानंतर परत अप्लाय करावं लागेल, पण हा सेटल झाल्यानंतर इतका छान सुगंध याचा, तर हे एक मस्ट बाय प्रोडक्ट होऊन जातं. तुम्ही झुडिओमध्ये बाकीसुद्धा तुमच्या आवडीचे तुम्ही perfumes विकत घेऊ शकता, त्यांचे भरपूर सारे रेंजेस आहेत परफ्युम्सची. तर याची जी प्राईस आहे ती पण मी इथे लावते. हा ह्या पुढचे जे दोन प्रोडक्ट्स येणार आहेत ह्या तिन्हीपेक्षा फार स्वस्त आहेत. ते अगदी शंभर ते दीडशे रुपयापर्यंत याची प्राईस असते आणि कधी कधी सेलमध्ये तुम्हाला शंभरपेक्षा कमीमध्ये सुद्धा मिळू शकतात. तर हा कुठला ब्रँड आहे? तर हा परफ्यूमचा ब्रँड आहे रॅमसन. रॅमसनचे परफ्यूम इतके जास्त व्हायरल आहेत यूट्यूबवर आणि सगळीकडेच, आणि याचा सुगंध पण इतका सुंदर येतो, इतका लॉंग लास्टिंग आहे. तर ह्यातले दोन perfumes जे आहेत ते मी तुम्हाला रिकमेंड करते. ते सध्या माझ्याकडे नाही आहे, मी त्यांना ऑर्डर करणार आहे. ते ऑर्डर केल्यानंतर मी शॉर्ट्समध्ये त्यांचा रिव्ह्यू देईल, पण यांचे रिव्ह्यू मी एवढे ऐकले की म्हटलं ह्या दोन प्रोडक्ट्सला मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार म्हणजे करणार, कारण मी स्वतःसुद्धा ते जाऊन वापरणारच आहे. तर रॅमसनचा फर्स्ट मी तुम्हाला रिकमेंड करू इच्छिते ला ओपेला. आणि माझं जे पर्सनल परफ्यूमचं चॉईस आहे ते थोडंसं फ्लोरल आणि थोडंसं डिसेंट. मला एकदम स्ट्रॉंग परफ्यूम आणि जे सिट्रिककडे जातात तशा टाईपचे perfumes आवडत नाहीत. रॅमसन्सचा ला ओपेला परफ्यूम जो आहे तो एकदम फ्लोरल, आपल्या वेडिंग अप्रोप्रिएट वेडिंग अप्रोप्रिएट म्हणू शकतो आपण, डेली यूजसाठी नाही तर एकदम वेडिंग अप्रोप्रिएट हा परफ्यूम आहे. लग्न समारंभात परफ्यूम लावण्यासाठी तुम्ही प्रिफर करू शकता. पाचवा आणि शेवटचा जो परफ्यूम आहे तो आहे रॅमसनचा you are lovely perfume. तुम्हाला गुलाब खूप आवडत असतील, गुलाबाचा सुगंध खूप आवडत असेल आणि तुम्हाला दिवसभर गुलाबाचा असा छान सुगंध आजूबाजूला असलेला आवडत असेल तर रॅमसनचा you are lovely perfume फक्त तुमच्यासाठी आहे. रॅमसनच्या ह्या सिरीजमध्ये भरपूर सारे प्रोडक्ट्स, भरपूर सारे perfumes आहेत. You are lovely, you are sweet. You are स्वीटचा जो स्मेल आहे तो थोडासा सिट्रिक म्हणजे थोडासा लेमन, निंबू निंबू सारखा स्मेल त्याच्यामध्ये येतो. मला सिट्रिक perfumes एवढे आवडत नाही, म्हणून मी हे रिकमेंड करते तुम्हाला. ह्याच्यामध्ये गुलाबाचा छान सुगंध येतो, तुम्ही हा वेडिंगमध्ये पण लावू शकता आणि डेली वेअरसाठी, ऑफिसमध्ये जाण्यासाठी सुद्धा तुम्ही हा प्रिफर करू शकता. याची लॉन्जिटिव्हिटी खूप आहे, पंधरा ते वीस मिनिटात एकदम खूप जास्त परफ्यूम तुम्हाला वा-, लावल्यासारखा वाटेल, पण तो सेटल झाल्यानंतर दिवसभर तुमच्या अंगावर राहील. ओके, तर हे होते माझे रिकमेंडेशन एकदम स्वस्तातल्या परफ्युम्समधले. तुम्ही ह्यातले कुठले ऑर्डर करणार आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि फिशमी, तू कुठला ऑर्डर करणार आहे? ऑर्डर केलेत पण शेवटचे दोन. आता काही उशीर न करता ह्यामधला कुठलाही तुमचा आवडतीचा परफ्यूम ऑर्डर करा. लग्न समारंभात लावून जा, ऑफिसला लावून जा आणि रोज एकदम ब्रँडेड परफ्यूम लावण्याचा फील घ्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.